उद्धव ठाकरेंनी म्हटलंय की ते बावीस जानेवारीला भगवान श्रीरामाची पूजा करणार आहेत. फरक इतकाच आहे की पूजा अयोध्येऐवजी ही महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये गोदावरीच्या नदीच्या तीरावर काळाराम मंदिरामध्ये होईल. पत्रकार परिषदेला संबोधित करताना उद्धव ठाकरे यांनी सांगितले की ते आपल्या कार्यक्रमाचं राष्ट्रपतींना आमंत्रण देणार आहे. काळाराम मंदिरात श्री भगवान रामाचं दर्शन घेईन, गोदावरी नदीच्या तीरावर आरती करतील. सोमनाथ मंदिराची प्राणप्रतिष्ठापना झाली त्यावेळी राष्ट्रपती आले होते, त्यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना झाली होती. बावीस जानेवारीला राष्ट्रपतींना बोलवण्याची मागणी त्यांनी केली आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंच्या मते ही फक्त भगवान श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना नाही तर देशाची प्रतिष्ठापना आहे. त्यांनी कधी फाफडावरती चर्चा करावी, मी देशभक्त आहे, अंधभक्त नाही, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान मोदी हे फक्त चायवर चर्चा करतात असा देखील टोला त्यांनी नरेंद्र मोदी यांना लगावला आहे. त्यांनी कॉफीवर, बिस्किटवर, फाफड्यावरती देखील चर्चा करावी. राम विराजमान होतायत याबद्दल आम्ही दिवाळी नक्कीच साजरी करू, पण देशाचं जे दिवाळ काढतायत त्यावरही चर्चा झाली पाहिजे असं ते म्हणाले आहे. अटल सेतू बनवला पण अटलजींचा फोटो नाही लावला, त्यामुळे राम मंदिरात रामाची मूर्ती असेल की नाही या देखील बाबत आता मला चिंता वाटत आहे असं देखील मत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलं आहे.